भारती विद्यापीठ पोलिस स्टेशन पुणे येथील शांतिरक्षक कल्याण संस्था पोलीस मित्रातर्फे आयोजित कार्यक्रमात वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिल्लारे, विश्वास भाबड, सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि रवी जाधव पोलीस उपनिरीक्षक यांच्या उपस्थितीत शांतिरक्षक कल्याण संस्था पोलीस मित्र यांनी पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांना गणेशोत्सव पुरस्कार देऊन सन्मानित केले. या कार्यक्रमात संस्थापक अध्यक्ष उमेद सुतार यांनी आपली भावना प्रकट करताना सांगितलं की, मी आणि माझी संस्था कुठल्याही पक्षाशी जोडलेली नाही, पण आपल्या समाजातील पोलीस बांधवांची वेदना तसेच त्यांचे कार्य आणि अपेक्षा पाहून मन हेलावले, म्हणून ही सेवाभावी संस्था सुरू केली. ही केवळ मदत नाही, तर या कलयुगात माणुसकीचं प्रमाणपत्र आहे. सेवा हे आमचा छंद नसून आमचं पूर्ण आयुष्य आहे. कार्यक्रमाची सांगता पोलीस अधिकारी यांनी संस्थेचा आभार प्रकट करून केला. या कार्यक्रमात संस्थापक अध्यक्ष उमेद सुतार, पिंपरी चिंचवड शहर प्रमुख अझीम शेख, पुणे जिल्हा लेखापरीक्षक अर्जुनलाल सुतार, पुणे शहर महिला उपाध्यक्ष सुप्रिया उंबरकर, पुणे शहर महिला सचिव नूतन कुलकर्णी, पुणे शहर महिला सहसचिव पल्लवी जठार, आंबेगाव वरिष्ठ अध्यक्ष जगदीश हुलकुडे, कात्रज वरिष्ठ अध्यक्ष अरविंद मिटकरी, कात्रज आंबेगाव विभाग सचिव प्रदीप कुलकर्णी, पुणे जिल्हा सभासद अमित उंबरकर आदी उपस्थित होते.
मात्र आपल्या संस्थेने त्याची विशेष दखल घेऊन आपल्या संस्थेचे पदाधिकारी या ठिकाणी विशेषतः हजर राहिले व आमच्या सर्व पोलीस अधिकारी व अंमलदारांचा अगदी मनापासून तुम्ही गुणगौरव आणि सत्कार केलेला आहे. खरं तर आम्हाला ही सवय नसते असा सत्कार स्वीकारण्याची. आम्ही बरीच चांगली कामं करत असतो, त्याचा कधी सत्कार होतो किंवा होत नाही. मात्र आपण विशेष लक्ष देऊन यावर्षी इथे आलात, आम्हा सर्वांचा सत्कार केला, त्याबद्दल आपले खूप खूप अभिनंदन. यापुढे ज्या ज्या ठिकाणी आपली खांद्याला खांदा लावून आपली मदत लागेल त्यावेळी आम्ही नक्कीच आपणास बोलावू, तेव्हा आपण हजर असाल ही अपेक्षा. आणि माननीय गोपणे सरांच्या आदेशाने हा कार्यक्रम संपला असे मी जाहीर करतो. परत एकदा आपले आभार मानतो. धन्यवाद.